नमस्कार शेतकरी मित्रांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना कडूस गावातील हा व्हिडिओ आहे. कुठल्याही प्रकारचा शेतीचा अनुभव नसताना टोमॅटो पिकात शेतकऱ्यांनी भरघोस उत्पन्न कसं घेतलं या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत आहोत. कसं घेतलं या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला विषय करण्यापूर्वी आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
सुनील गोविंद गावडे, राहणार कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर?
8888296975.
तुमचा टोमॅटो पिकातील कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता. डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं तुम्हाला मार्गदर्शनची जोड मिळाली. त्याच्यानंतर तुम्ही ह्या टोमॅटोचा प्लॉट अतिशय असा सक्षम करून दाखवला. किती तोडे झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत 6-7 तोडे झाले.
6-7 तोडे झाले. किती माल गेला?
आत्तापर्यंत 200-250 कॅरेट गेले.
आजचा किती कॅरेटचा तोडा आहे?
आजचा निम्मा तोडा झाला 60 कॅरेट, अजून 50-60 कॅरेट भरतील.
म्हणजे 125 कॅरेटचा आजचा तोडा आहे. एकंदरीत क्षेत्र किती असेल?
क्षेत्र एक एक, हां, 1 एकर.
एक एकरच्या आसपास असेल काहीतरी. हुंडी
6,000.
डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला ह्या प्लॉटची किती फी दिली ती लागवडीपासून तर शेवटपर्यंत?
1100 रुपये.
1100 रुपये दिली ती. खर्च किती आला?
खर्च तरी साधारण 40-50 हजार रुपये झाला असेल.
40-50 म्हणजे मापात खर्च झाला, जास्त झाला.
आहे मापातच आहे तसं.
मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाला सुरुवात करत असताना ह्या वरचा शेंडा निघतो, याची फुल सेटिंग वगैरे फळाची साईज वगैरे चांगली झाली पाहिजे. फळावर कुठल्या प्रकारचा काळा डाग वगैरे काय आला नाही पाहिजे. यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह आणि क्रिएटिव्हमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो. तर शेंडा निघालेला आहे, याला आपण याची वरची शेंड्यातली फळ सेटिंग करत असताना आपल्याला कॅरन टेक्नॉलॉजीचं बॉप घ्यायचे आपल्या 100 लिटर पंपासाठी 50 ml आणि त्याच्यासोबत धन्वंतरीचा RPS 70 50 ml हा एक स्प्रे काढून घ्यायचा आहे. फळाची साईज शेवटपर्यंत टिकून राहिली पाहिजे. त्यासाठी आपल्या जमिनीच्या माध्यमातून कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला द्यायचे एलंगनचं फास्ट पोटॅश आपल्याला द्यायचे एकरी 2.5 लिटर, त्याच्यासोबत 0050 किंवा 8047 जी ICLची ग्रेड आहे ती देऊन घ्यायची. त्याच्यानंतर फुलकळी निघाली पाहिजे, शेंडा वगैरे फ्रेश निघाला पाहिजे. त्यासाठी आपल्या जमिनीच्या माध्यमातून परत एकदा एक 5 ते 7 दिवसाच्या अंतराने अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं बोरॉन, दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि मुख्य अन्नद्रव्यामधले नत्र, स्फुरद, पालाश यांचा आपण कशा पद्धतीने समतोल ठेवून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. तर आपल्याला A2 सनशाईनचं A to Z घ्यायचं आपल्याला एकरी 1 लिटर, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे आहे 06020 जी ICLची ग्रेड आहे ती आपल्याला देऊन घ्यायची, जेणेकरून आपल्याला मुळांच्या कक्षात ऑक्सिजन लेवल चांगली राहील, मुळांभोवती सायटोकॉनिंग लेवल चांगली राहील, झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने सुरू होण्यास सुरुवात होईल आणि निघालेला शेंडा फ्रेश निघेल आणि फळांचं सेटिंग असं भरघोस होण्यात आपल्याला तितकीच मदत होणार आहे. त्याच्यानंतर वरून दवदुकं पडतंय, शेजारी डोंगराळ भाग आहे आणि मधून अधून पाऊस होतोय, अशा वेळेस कोणतं फवारणी केली पाहिजे? तर आपल्याला सर्वप्रथम फवारणी करायची आहे. स्वच्छ सूर्यप्रकाश मिळत असेल तर इक्वेशन प्रो घ्यायचे आपल्याला 100 लिटर पंपासाठी 20 ml आणि त्याच्यासोबत घ्यायचे आपल्याला कॉसाईड 2000 घ्यायचे आपल्याला 20 ग्रॅम. ही एक फवारणी आपल्याला तितकीच महत्त्वाची ठरू शकते. त्याच्यानंतर एक बुरशीनाशक एक परत एक 5 ते 6 दिवसाच्या अंतराने स्प्रे करायची गरज पडली तर दवदुकं पडत असेल तर सर्वप्रथम सकाळच्या पारी एक 8-9च्या दरम्यान आपल्याला फवारणी काढायची. बाहेरचे मेलोडिओ घ्यायचे आपल्या 50 ग्रॅम, त्यासोबत स्टेप्टो किंवा कासुबी आणि फळपोखरणाळे आपल्या आळे आपल्याला त्रास देऊ शकते, तर त्यासाठी आपल्याला घ्यायचे आपल्याला फेम बाहेरचं 5 ml किंवा एम्प्लिको घेतलं तर एम्प्लिको घ्यायचे आपल्याला 8 ml. हा एक स्प्रे आपल्या तितकाच महत्त्वाचा ठरू शकतो. शेवटपर्यंत झाडाची पानं टिकून राहतील ह्या बुरशीनाशकांमुळे. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्याच्यासोबत आपलं कॅल्शियम दिलं, बोरॉन दिलं, त्याच्यानंतर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. त्याच्यानंतर 05234 मॅग्नेशियमचं एक आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन त्याच्यानंतर करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणसाल कॅल्शियम ते मॅग्नेशियम आणि 05234 एकत्र चालत नाही, तर मित्रांनो हे मी एक वर्षापासून घरी स्वतःच्या शेतावर प्रॅक्टिस करून हे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. दादा, तुम्हाला आलेला अनुभव कसा शेअर करा इतर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील? काय अनुभव आला डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकबद्दल?
चांगले आहे, उत्पन्न पण भरपूर निघतं.
काय एकंदरीत मग तुम्हाला आजपर्यंतचा काय अनुभव आला?
आमच्या गावचेच आहे, मला माहिती आहे.
लागवडीपासून घेतलं, फुटवा वगैरे काय त्रास झाला? महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना भरपूर असा त्रास झाला, फुटवा मिळत नव्हता, फुलकळी सेटिंग होत नव्हती, काय त्रास झाला तसा?
नाही, फुटवा वगैरे चांगला आहे, फुलकळी पण चांगली येते.
आणखी बाकी? तर आत वय किती आपलं?
वय 27.
एक 27-28 तरुण युवा पिढी ही. युवा पिढीतले बरेचसे युवक म्हणतात शेती परवडत नाही, शेती परवडत नाही म्हणून ते कुठंतरी 5, 10, 15, 20 हजाराच्या नोकरीला जातात कंपनीमध्ये. त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, शेती केली तर परवडते, पण नाही केले तर मग आहेच आहे ते, नाही परवडत मग.
हां हां एक साधारणतः तुम्हाला नाही नाही म्हणलं तर ह्या प्लॉटमधून एक 3 ते 4 लाखाचा नफा होईल, काय वाटतं तुम्हाला?
हा, होईल ना.
कंपनीत गेल्यावर इतकं झालं असतं का?
नाही, नसतं.
नसतं झाला. मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम इक्वेशन प्रो आणि कॉसाईडचा स्प्रे घेतला, त्याच्यानंतर मेलोडिओ कासुबीचा घेतला, RPS बॉबचा झाला, त्याच्यानंतर कोणता स्प्रे घ्यायला पाहिजे? फळांची साईजचा, फळांची चमक आणि गुणवत्ता चांगल्या पद्धतीने टिकून राहिली पाहिजे शेवटपर्यंत, त्याच्यासाठी आपल्याला स्प्रे द्यायचा आहे. आपल्याला स्प्रे द्यायचा आहे मित्रांनो, लुना बाहेरचा लुना एक्सपिरियन्स 20 ml, त्याच्यासोबत आपल्याला स्टेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम आणि फेम किंवा एम्प्लिगो आपल्याला 8 ml ते एक आपल्याला तितकीच फवारणी फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून टोमॅटो पिकाला साईज चाका की टणकपणा शेवटपर्यंत टिकून राहील आणि कुठल्याही प्रकारचं फळामधनं पाणी वगैरे गळणार नाही. आणि त्याच्यानंतर आपण ड्रिपमधून एक शेवटचा अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे आहे. कॅल्शियम दिलं, 8-0-47 दिलं, एलंगनचं फास्ट पोटॅश दिलं. त्याच्यानंतर हा फुटव्याचा जोम कायमस्वरूपी चांगला राहायला पाहिजे, कळ्यांची संख्या चांगली मिळत राहिली पाहिजे. त्यासाठी आपल्या जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. मित्रांनो, 05234 आपल्याला घ्यायचे एकरी 5 किलो, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे 13-40-13 5 किलो आणि ग्राम सेतूचं सॉईल चार्जर घ्यायचे आपल्याला 3 लिटर. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला तितकंच फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलला प्रथम आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर 9130973274ला संपर्क करून आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. शेतकऱ्याचा पण नंबर दिलेला आहे. व्हिडिओ खोटा आहे तर तुम्ही शेतकऱ्यांना विचारू शकता, खरा आहे की हे पण विचारू शकता. शेतकऱ्याचे आपण व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.